दरम्यान ajit pawar यांची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी बोलत असताना suresh dhas आज वेगळीच भूमिका त्यांनी घेतलेली आहे. मी धनंजय मुंडेंचा राजीनामा कधीच मागितलेला नाही असं suresh dhas म्हणालेत. मात्र आजही बोलताना आकाला बीडमध्ये काय चाललंय हे माहिती नव्हतं का असा सवाल विचारलाय. आता suresh dhas यांचा रोख नेमका कुणाकडे असा सवाल उपस्थित होतोय.
मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी तुम्ही सातत्याने करत होता. कालही अजित पवारांची भेट घेतली होती. आजच्या भेटीमध्ये या विषयात काय चर्चा केली आहे का धनंजय मुंडे?
मी कुठं राजीनाम्याची मागणी केली? अजून मी नाही राजीनामा. तुम्ही जरा माझ्या रिवाइंड करा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बीड जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते श्री प्रकाश सोळंके यांनीच त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. मी कुठं,
आहे का नाही? कारण तुम्ही धनंजय मुंडेचं नाव वेगवेगळ्या प्रकरणामध्ये घेताय.
मी ज्या वेळेस मी आतापर्यंत आका आणि आकाच्या आका म्हणत होतो. आकाबद्दल आता मी स्पष्ट बोलायला लागलो. आका ह्याच्यात सगळ्यात आहे. आका अंदर आएगा, अंदर आने के बाद फिर चौकसी होंगी और चौकसी के बाद जिसका भी नाम आएगा उसका भी आएगा.
जर एवढ्या प्रकरणामध्ये तुम्ही
और नहीं आया, नहीं आया तो बहुत अच्छा हुआ.
एवढ्या.